पक्षातून लोक सोडून जातात, पक्षात नवे येतात, ही प्रक्रिया चालू असते. पण देशामध्ये असं कधी घडलं नाही की ज्यांनी पक्ष स्थापन केला त्याचा पक्षच काढून दुसऱ्याने दिला
अजून असं
आणि तो दुसरा दिला नाही तर खून सुद्धा दिली. ठीक आहे, हा निर्णय कायद्याला धरून आहे असं वाटत नाही आणि म्हणून सुप्रीम कोर्टामध्ये आपण गेलेलो आहोत.
हा ते होते.
त्याचा निकाल लवकर लागेल अशा प्रकारची अपेक्षा आहे. पण दुसरी एक गोष्ट तुम्हाला मी सांगतो की खून याची काही फारशी चिंता करायची नसते. मी आतापर्यंत चौदा निवडणुका लढलो, त्या चौदा पाच निवडणुका अशा होतात की खून मी केली. पहिल्यांदा त्या काळात बैल जोडी होती, नंतर गाय वासरू आलं, नंतर चरखा आला, त्याच्यानंतर हात आला, त्याच्यानंतर घड्याळ आलं. हे सगळे
नका करू.
वेगवेगळ्या खुणा या राज्याच्या देशात आपण पाहिल्या. आणि त्यामुळे कोणाला असं वाटत असेल की एखाद्या संघटनेची खून आपण काढून घेतली तर त्या संघटनेचं अस्तित्व संपेल, असं कधी होत नसतं. फक्त एकच आहे की सामान्य माणसाशी आपला संपर्क हा वाढवला पाहिजे आणि त्याला नवीन काय आपण खूण घेतली ती सांगितली पाहिजे, काही फारशी अडचण त्याच्यामध्ये येणार नाही. मैत्री ग्रुप आणि ही मंडळी काम करतात त्याची कल्पना ऐकून होती. आज तुम्ही सगळे तिथं आलात आणि राष्ट्रवादीच्या संघटनेमध्ये काम करण्याची तयारी ठेवली. तुम्हा सगळ्यांचं मी या ठिकाणी अंतःकरणापासून स्वागत करतो. मी आता जाऊ लागलो. तुम्ही ज्या मतदारसंघातनं काम करता त्या मतदारसंघामध्ये तुम्ही लोकांनी मलाही निवडून दिलं आणि त्यामुळे तो मतदारसंघ मला चांगला ठाऊक आहे. तुम्ही सगळ्यांनी एकजुटीने आपली शक्ती पणाला लावली तर आपण एक अनुकूल अशा प्रकारचा निकाल या मतदारसंघात देऊ याची मला खात्री आहे. येत्या काही दिवसामध्ये कोण किती उमेदवार या संबंधीचे निकाल होतील आणि प्रत्यक्ष प्रमाणे कामाला सुरुवात ही मात्र आता थांबायची आवश्यकता नाही. तुम्ही परत गेल्याच्या नंतर एक संच तयार करा, घरोघर कसं जायचं लोकांना सांगा, उद्याची आमची नीती काय ते सांगा, खुणेची माहिती लवकर देऊ हेही सांगा आणि एक प्रकारचं वेगळं वातावरण आज त्या ठिकाणी अनुकूल आहे. त्या लोकांना एक प्रकारचा विश्वास, धीर हे देण्याचं काम तुम्ही करावं. या कामात तुम्हाला यश मिळेल याची मला पूर्ण खात्री आहे. पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांच्या अंतःकरणापासून स्वागत करतो आणि माझी.